पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुप्रीम टायर व्हील्सचे भव्य शुभारंभ. खास पाडव्याच्या शुभमुहूर्तावर shop number 1, Anagha apartment, near Rumtha business point, Kamatwada road, CIDCO, Nashik. Rishikesh Kailas Bhadange आणि रोनक अरुण कांबळे यांच्या वतीने सुप्रीम टायर व्हील्स या चारचाकी वाहनांच्या टायरचे सर्व्हिसिंगचे वर्कशॉप सुरू झाले असून या ठिकाणी खास स्पेशल ऑफर पाडव्यानिमित्त व्हील अलाइनमेंट बॅलेन्सिंगवर मिळवा 20 एप्रिलपर्यंत कार वॉशिंग फ्री. तसेच या ठिकाणी wheel balancing, alignment, tubeless puncture, nitrogen हवा, ऑल टाईप टायर्स उपलब्ध असून आपल्या गाडीच्या व्हील्सची योग्य काळजी घेण्यासाठी आवश्यक भेट द्या सुप्रीम टायर अँड व्हील्सला, असे आवाहन संचालक ऋषिकेश भडंगे आणि रोनक अरुण कांबळे यांनी केलं किंवा 776 900 281 90, 9657 260 329वर संपर्क करा, असे आवाहन करण्यात आले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी अक्षय संपत थेटे हा शब्द ताई, संदीप गायकर, संदीप भाऊ गायकर, अरुण धोंडू पाटील आणि मित्र परिवार सुप्रीम टायर्स अँड व्हील्सला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तर सगळ्यात पहिले मी इथे जमलेल्या सगळ्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि खरं तर आज आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण सगळे बघत आहोत की आजकाल युवा जे आहेत ते आपापल्या प्रयत्नावर काहीतरी करू पाहतायत. आणि आज या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमचा ऋषिकेश असेल आणि रोनक असेल यांनी त्यांच्या नवीन प्रवासास सुरुवात केली आहे. सुप्रीम टायर व्हीलच्या या उद्घाटनाप्रसंगी आम्ही आज इथे सगळे उपस्थित आहोत आणि सांगताना निश्चित आनंद होतोय की स्वतःच्या हिमतीवर आज या तरुण वर्ग काहीतरी करू पाहतोय आणि एक युवती सेनेच्या युवा सेनेसाठी काम करते, त्यामुळे निश्चितच या गोष्टीचा आज अभिमान आहेच. आमच्या सगळ्यांच्या वतीने, मी इथे जमलेल्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, खरं तर इथे पक्षाचा उल्लेख करायला नको कारण आम्ही छोटी भावंड आहे, पण तरी आम्ही आमचा पक्ष हा जिथे जाणार तिथे म्हणणारच, कारण आम्ही नेहमी त्यांच्या सोबत असणार आहोत. त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने इथे जमलेल्या सगळ्यांच्या वतीने मी तुमच्या दोघांनाही पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. आणि निश्चित या सुप्रीम टायर व्हीलचं आज हे पहिलं उद्घाटन आहे आणि निश्चितच यापुढे आपल्याला आणखी हजारो उद्घाटन, हजारो ब्रांच तुम्हाला तुमच्या बघायच्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ऋषिकेश कैलास भडिंगे. आज आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज आमच्या शॉपची सुप्रीम टायर्स अँड व्हील्स याची आज उद्घाटन सोहळा होता. त्या निमित्ताने आम्ही आज चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवला आणि त्याच प्रकारे आम्ही इथे एक उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने इथं आम्ही व्हील अलाइनमेंट बॅलेन्सिंग केल्यावर वॉशिंग फ्री या हिशोबाने आम्ही इथं एक ऑफर ठेवली होती आणि त्याचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला. आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आमच्या प्रत्येक इथं आमच्या प्रत्येक इथं गाडीचं प्रत्येक गोष्टीचं चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली जाईल. टायर असो, मेकॅनिकल काही पण काम असो, वॉशिंग असो, यात आम्ही सगळ्यांना आम्ही त्याच्या सर्व्हिस देऊ. आमच्या इथं ब्रिस्टॉन, योकोहामा या प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे चांगले चांगले टायर, नवीन टायर हे आमच्याकडे ठेवले जातात. आणि तुम्हाला काही असले तर आमच्या यांच्यावर कॉल करा, आम्ही 100% त्याच्यावर चांगली सर्व्हिस देऊ.
तुमचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आणि आमचा पत्ता आहे कामटवाडा रोड, सुप्रीम टायर्स, रुंगटा बिझनेस पॉईंटच्या शेजारी, सिडको, नाशिक.
Mobile number.
धन्यवाद. मोबाईल नंबर आहे 9657260328, 7769772819 हे आमचे नंबर आहे. याच्यावर तुम्ही कॉल केल्यानंतर तुमच्या प्रत्येक गोष्टींचं निरासन केलं जाईल. धन्यवाद. मी ऋषिकेश आणि रोनक. या रे, या. या रे, या. पुढे या, या रे, गल्ली.
योग्य व्यक्ती बसवलाय.
आमचं एकदम खंबीर व्यक्तिमत्व आहे.
ते हे वाटेल ना मला ते दोन तीनच महिने.
चालेल चालेल, बघ तुम्हाला.
आज रात्री
चालेल चालेल, ओके. हॅलो, हा.